नमस्कार, मी माझा महाराष्ट्र चॅनलवरून पाटील Goat Farming माहिती देत आहे. तर मित्रांनो, आम्ही ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेळी व्यवस्थापनाबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला होता छोटासा. पण आज बऱ्याच जणांच्या आम्हाला कमेंट होत्या महाराष्ट्रातून की आम्हाला चारा व्यवस्थापनाबद्दल माहिती द्या. बऱ्याच जणांचे फोन आले पण प्रत्येक जणांचे उत्तर आम्ही देऊ शकत नाही. पण त्या संदर्भात आज आम्ही आपल्या शेतामध्ये ऊसामधून आंतरपीक पद्धतीने चारा व्यवस्थापनासाठी सुबाबळ आणि शेवरीच्या माध्यमातून आम्ही लागवड करण्याचं आता सध्या काम चालू आहे. तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट आपल्या शेतामधून चारा व्यवस्थापनाची माहिती देतोय. तर ह्याच्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला दादांकडूनच समजेल.
आज चारा लागवडीच्या संदर्भात जर आपल्याला काही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना व सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे आपल्याला शेतीपूरक आणि शेतीच्या संलग्न असं व्यवसाय करणं गरजेचं आहे. त्याच्याच एक माध्यमातून आपण शेळीपालन हा व्यवसाय गेल्या चार ते पाच वर्षापासून आपण निवडलेला असून सध्या आमचा व्यवसाय चांगल्या जोमात चालू आहे. तरी सध्या आपल्याला जर ग्रामीण भागातल्या युवक शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना शेळीपालन करायचं ह्यांनी पहिल्यांदा चारा व्यवस्थापनची आधी पहिल्यांदा जी फॉर्म उभा करायचा शेळीपालनाचा, त्याच्या अगोदर कमीत कमी सहा ते चार ते पाच सहा महिने अगोदर चारा व्यवस्थापनची सोय केली पाहिजे. तर सध्या जर बघितलं तर आपल्याला चारा अगोदर असेल तरच ह्या शेळीपालनाच्या व्यवसायात आपण सक्सेस होऊ शकतो. त्याच्या पुढचा विषय बघितला तर आम्ही सध्या म्हणजे आमच्या भागात सुद्धा ऊसासारखी पीक सध्या आमच्या भागात चांगल्या प्रकारचे घेतले जाते, पण अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, ह्याच्यावर आम्ही पर्याय व्यवस्था केलेली आहे. तर ह्या संदर्भात जर बघायचं झालं तर आपल्याला ऊसाचं अठरा महिन्यात जे आता ऊसाचं पीक जर गेलं कारखान्याला तर ते कुठला कारखाना कधी तोड येते, कधी बिल येतं, ह्या संदर्भात जर बघायचं झालं तर अनेक दिवसाचा वेळ जातोय. गेल्या वर्षीचं बिल आणि सध्या आमचं निघलेलं नाही. तर ह्या संदर्भात अनेक असं प्रश्न निर्माण होते की ह्या संदर्भात त्याच्यामुळं आम्ही सध्या शेळीपालन व्यवसाय सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे सध्या आम्ही हे शेळीपालन व्यवसायातनंच आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी आता आम्ही पट्टा पद्धती ह्याच्यातनं ही जी ऊसाचं पीक पण ठेवलेलं आहे आणि सध्या ह्याच्यातनं आम्ही चारा पण सुबाबळ आणि शिवरीची लागवड चालू केलेली आहे. तर ह्याच्यातनं असंही होतं की जर ऊसाचं पीक गेलं तरी ह्याच्यातनं ह्या माध्यमातून शेळीपालन व्यवसाय ही चांगला चारा लागवडीसाठी आम्ही योग्य नियोजन करून दोन एकर सध्या आम्ही सुबाबळ आणि शिवरीची लागवड करतोय. तरी ह्या युवक शेतकऱ्यांनी आपण ह्या भागातल्या शेतकऱ्यांनी किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या युवकांनी सध्या शेळीपालनमध्ये हा उद्योग शेतीपूरक व्यवसाय सध्या युवकांना असेल तर अनेक तीस ते चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपयापर्यंत पगार आपण जसं कष्ट करल, जसं शेळीपालन त्याच्या आपल्या जे जेवढ्या शेळी आपण सांभाळल त्याचं तेवढं उत्पन्न मिळू शकतं प्रति महिना, कुठल्याही सर्वेच्या न मागं लागता कुठेही न जाता स्वतःच्या जमिनीमध्ये चारा लागवड करून आपण शेळीपालन दहा शेळ्यापासून.
सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी दुष्काळावर मात करण्यासाठी आपण अशी शेळी पालनासारखे व्यवसाय निवडले पाहिजेत. आणि इथनं मोर आपण ज्या ज्या व्यवसायाला कुठं आपल्याला ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेळीपालन उभा करायचं त्यासाठी आम्ही योग्य मार्गदर्शन करून पुढं आम्ही अनेक सहकार्य करू. पण ह्याच्यातनं आपल्याला शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे, कोणाला आत्महत्या करण्याची न वेळ यावो ह्या हिशोबातनं आम्ही शेळीपालन व्यवसाय करतोय. आणि शेतकऱ्याला नेहमीच आमचं मोलाचा सल्ला असेल, आम्ही नेहमीच मार्गदर्शन करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना शेळीपालन सुरू करायचं त्यांना आमच्यापासून अनेक गरज असेल तिथं आम्ही सहकार्य करू, अवश्य मदत करणार आहोत.
तर मित्रांनो, आता तुम्ही ही माहिती ऐकलीच, तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेळी पालन उत्पादक शेतकऱ्यांकडे हा व्हिडिओ पोहोचवा आणि आपलं माझा महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करून काय तुमच्या अडचणी असतील तर आम्हाला कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.